नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अतिशय आनंदाची बातमी का ज्या बातमीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती बातमी आज अक्षरशः या ठिकाणी आलेली आहे आणि ती अपडेट मी तुम्हाला आपल्या ग्रुपवरती, आपल्या बॅचमध्ये ग्रुपमध्ये ऑलरेडी सर्व विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. परंतु आता व्हिडिओच्या माध्यमातून जी काही थोडीशी महत्त्वाची माहिती मी सांगणार ती फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत एक पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल, पण खूप महत्त्वाची माहिती देऊन जाणारा व्हिडिओ असेल. आत्ताशी बऱ्याच विद्यार्थ्यांना जाग आलेली आहे, ज्यावेळेस लिस्ट पडली तेव्हा, तोपर्यंत विद्यार्थी थोडेसे शांत होते. तर मित्रांनो काळजी करू नका, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, याच्यातून तुमच्या बऱ्याच शंकांचं निरसन होणार आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहायचा, खूप महत्त्वाची माहिती असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॉम्बे हायकोर्टाच्या तुम्ही पाहिलं असेल पाच ते दहा दिवसापूर्वी पण मी एक लेक्चर घेतलं होतं आणि त्यात तुम्हाला सांगितलं होतं का बाळांनो, बॉम्बे हायकोर्टाच्या परीक्षेला आपल्याला मोजून सत्तावीस दिवस भेटणार आहे, सत्तावीस अठ्ठावीस दिवस भेटणार, म्हणजे आपली पेपर हा दहा ऑगस्टलाच होणार आहे. आणि हे मी आधीच सांगितलं होतं, तुम्हाला समजलं असेल का हारदे सरांनी जी माहिती सांगितली का त्याला कुठंतरी आधार असतो, लक्षात ठेवायचं, त्या माहिती पाठीमागं अधिकृतपणा असतो, हे तुम्हाला आज कळलं असेल. मग ती पोलीस भरतीची असो, वनरक्षक भरती असो, राज्य उत्पादन शुल्क असो, तलाठी भरती असो, सरळ सेवा असो अथवा कोणतीही असो, तुम्हाला मी दहा दिवसापूर्वी सांगितलं होतं का परीक्षा ही दहा ऑगस्टलाच होणार आणि परीक्षा ही मुंबईत न होता, मुंबईत म्हणजे मुंबईत होणार पण मुंबईसोबत इतर विभागीय सेंटरवरती परीक्षा होणार आहे. तब्बल बारा ठिकाणी आपली परीक्षा होणार. मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळं पाहणार आहे, परीक्षा केव्हा होणार, कधी होणार, हॉल तिकीट कधी येणार, परीक्षा ऑफलाईन होणार की ऑनलाईन होणार, हाही भाग फार मोठा संभ्रम विद्यार्थ्यांना आहे. पण काळजी करायची नाही ना भाई, मैं हूं ना, डोंट वरी, अजिबात टेन्शन घेऊ नका. ओके, चला तर मग बॉम्बे हायकोर्ट लिपिक परीक्षा तारीख फिक्स झालेली. खरं तर तारीख ऑलरेडी मी आधीच सांगितली तुम्हाला का दहा ऑगस्टला परीक्षा होणार आहे आणि दहा ऑगस्टची तारीख फिक्स झाली. आणि मी अगोदरच सांगितलं होतं की विद्यार्थी मित्रांनो, आपली जी लेखी परीक्षा आहे ही लेखी परीक्षा मुंबईसह इतर सेंटरवरती पण होणार आहे आणि तब्बल बारा सेंटरवरती ही परीक्षा होत आहे. आता याचा सविस्तर आढावा आपण घेणार आहे. तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की कोर्ट भरतीची कोणतीच माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. त्यासाठी सर्वांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. केलं का? चला केलं सबस्क्राईब, सबस्क्राईब करून घ्या, कारण की कोणतीच माहिती तुमच्याकडून यानंतर मिस होणार नाही. चला, प्रवेशपत्र कधी येणार? मित्रांनो जर परीक्षा दहा तारखेला आहे, एक नियम आहे का प्रवेशपत्र हे एक आठवडा अगोदर येतात, आठ दिवस अगोदर येतात. पण लक्षात ठेवा, बॉम्बे हायकोर्ट आहे, तुम्हाला लिस्ट पाठवलेली आहे, तुमच्या लिस्टमध्ये तुमची तारीख मेन्शन आहे, तुमचा वेळ मेन्शन आहे, तुमचा रिपोर्टिंग टाइम मेन्शन आहे, तुम्हाला कधी यायचं ते मेन्शन आहे, तारीख मेन्शन आहे, ठिकाण माहिती आहे, सेंटर माहित नाही, फक्त सेंटर माहित नाही, बाकी सगळं कळलंय.
त्याच्यामुळे आपले हॉल तिकीट आठ दिवस आणि दहा दिवस अगोदर येतातच येतातच, परंतु आठ दहा दिवसची आवश्यकता नाही. तुम्हाला दोन तीन दिवस जरी हॉल तिकीट अगोदर आली तरी तुम्हाला तुमचं सेंटरवरती वेळेत पोहोचता येणार आहे. कारण का आपलं आपलं सेंटर कोणत्या जिल्ह्यात आहे हे आपल्याला आता या ठिकाणी समजलेलं आहे आणि जिल्ह्याला थोडे थोडेच मुलं आहेत मित्रांनो. आता फॉर एक्झाम्पल रत्नागिरीचा विद्यार्थी, रत्नागिरीवाल्यांचं असं म्हणणं झालं का आम्ही कोकण विभागात येतो, आम्हाला मुंबई भेटायला पाहिजे होतं, पण त्यांना कोल्हापूर भेटलं. हॅलो, त्यांना कोल्हापूर भेटलं. तर त्यांनी काय केले, आपल्या त्यांच्या सोयीनुसार जे योग्य आहे ते ते सेंटर दिलेले आहेत. परत एक महत्वाचा क्वेश्चन बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारलं, सर सेंटर बदलून भेटण्यासाठी काही प्रोसेस आहे का? अजिबात काही प्रोसेस नाही, उद्योग पण करायचा नाही, असं काही सेंटर कोणालाही बदलून भेटणार नाही. आपली लिस्ट पब्लिश झालेली आहे आणि त्या लिस्ट मधून आलेले. मित्रांनो, तत्पूर्वी सर्वात महत्वाचं मी तुम्हाला एक माहिती देणारच आहे, परीक्षा प्रवेशपत्र कधी येणार काय सगळी माहिती देणार आहे. तत्पूर्वी एक गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगतो, ती म्हणजे आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज. का बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला आत्ता मेसेज केले, सर आम्हाला टेस्ट सिरीज हवी, टेस्ट सिरीज हवी. लोड घेऊ नका मित्रांनो, आज आपला अठ्ठावीसावा पेपर होतोय साडेनऊ वाजता. सुपर थर्टी बॅच होती आपली, तीस पेपरची बॅच होती, एक महिन्यापासून विद्यार्थी पेपर देत आहेत आणि आज आपला अठ्ठावीसावा पेपर, अजून दोन पेपर बाकी आहेत, पण काळजी करू नका, मी त्या पेपरमध्ये वाढ पण करू शकतो तुमच्यासाठी, कारण का पेपरला आपल्याला वेळ आहे. आपल्या हातामध्ये मोजून राहिलेत मित्रांनो. आज तारीख आहे मित्रांनो सतरा, सतरा दहा सत्तावीस दहा सात आणि तीन म्हणजे तेवीस दिवस. आणि आपले पेपर जर तुम्ही आज खरेदी केले, आजच्या आज लगेच सर्वांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, ऑनलाईन टेस्ट सिरीजसाठी प्रवेश घ्यायचा आहे आणि सगळे पेपर रोज एक एक जरी सोडवला आणि एखाद्या दिवशी दोन सोडवले तरी पेपरच्या दिवसापर्यंत तुमचे सगळे पेपर या ठिकाणी होणार आहे. काळजी करायचं काहीच काम नाही. Bombay high court लिपिक test super thirty batch short list मध्ये जे सत्तावीस हजार नव्वद विद्यार्थ्यांची नाव आलेले आहेत का ज्यांना आता पेपर आहे दहा तारखेला, त्यांना आपले सेंटर पण समजलेले, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण घेऊन आलो मित्रांनो. फक्त शुल्क मात्र एकशे पन्नास रुपयामध्ये मित्रांनो तीस पेपर असणार आहे. मित्रांनो काहीच जास्त वैशिष्ट्य वैशिष्ट्य सांगणार नाही, आपल्या मित्रांनी कोणी बहिणींनी भावांनी लावले असेल त्यांना विचारा, तुम्हाला समजून जाईल का टेस्ट सिरीज कशी आहे आणि टेस्ट सिरीजचा पॅटर्न काय आहे. सेम कोर्टाचा पॅटर्न आहे मित्रांनो. कोर्टला ज्या पद्धतीने टेस्ट सिरीज असते दहा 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 वीस वीस वीस, सेम त्याच पद्धतीत आपली ही टेस्ट सिरीज आहे. संपूर्णतः अभ्यासक्रम आधारित असणारी ऑनलाईन टेस्ट. सर आम्हाला पीडीएफ पाहिजे ऑनलाईन का? अरे बाबानो, पीडीएफ दिलं तुम्ही आज निम्मे क्वेश्चन उद्या निम्मे क्वेश्चन सोडवता, काही निम्मे सोडवता निम्मे सोडून देता. ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे तुमचा टाइम मॅनेजमेंट कव्हर करण्यासाठी, तुम्हाला दर्जात्मक प्रश्न मिळवून देण्यासाठी आणि तुमचा स्कोअर वाढवण्यासाठी आणि तुम्हाला तुमचा स्कोअर समजण्यासाठी, त्वरित समजण्यासाठी आणि आपलं काय चुकले आणि काय बरोबर आले हे समजण्यासाठी आहे ही हारदे सरांची ऑनलाईन टेस्ट सिरीज. ह्या टेस्ट सिरीजला मित्रांनो तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर ही सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी माझा नंबर दिसतोय, कॉल पण करू नका, एस एम एस पण करू नका, डायरेक्टली व्हॉट्सअपला जा, गुगल पेला एकशे पन्नास रुपये टाका, आणि आपलं नाव आणि जिल्हा टाका. त्याच्यानंतर काही तासात तुमचा प्रवेश होऊन जाईल आणि तुम्हाला पाठीमागील सर्व पेपर मिळून जातील. व्हॉट्सअपला करा, कॉल करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे तुम्हालाही त्रास होणार नाही, मलाही नाही. त्याच्यामुळे सरळ सरळ या नंबरवरती जायचं, स्क्रीनशॉट मला टाकायचा वन फिफ्टीचा, आपलं नाव आणि जिल्हा टाकायचा. त्याच्यानंतर वेट करायची थोडा वेळ, आपल्याला प्रवेश येऊन जाईल आणि काही वेळात पाठीमागं झालेले सगळे सत्तावीस पेपर आणि आजचा अठ्ठावीसावा सगळे पेपर तुम्हाला मिळतील. विशेषतः पेपर संपूर्णतः इंग्लिशमध्ये असणारे. माझे विद्यार्थी तुम्ही पाहत असाल मी रँक टाकत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ऑल महाराष्ट्र रँक, ऑल महाराष्ट्रामध्ये पहिले तीस टॉपर आपण काढतो, त्या तीस टॉपरमध्ये आपली रँक कितवी आहे हे पण आपल्याला टेस्ट सिरीजच्या माध्यमातून समजणार आहे. मित्रांनो फक्त मात्र दीडशे रुपयात तुम्हाला एवढे पेपर उपलब्ध करून दिलेले आहे. सुपर थर्टी बॅच नावाची आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही टेस्ट सिरीजला प्रवेश घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि टेस्ट सिरीजला प्रवेश, एकच मिनिट कॉल येतोय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि टेस्ट सिरीजला प्रवेश करून घ्या. ओके, ठीक आहे. पहा मित्रांनो, आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो मी हॉल तिकीटच्या संदर्भातली. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी थोडं बारकाईने लक्ष द्या, थोडंसं बारीक लक्ष द्या. हे वरचं नाही वाचत मी, वरचं त्यांनी सांगितलेले ते काहीच नाही ऑलरेडी नोटिफाय वगैरे बॉम्बे हायकोर्ट वगैरे. नोटीस काय सांगते, With reference to the above, it is hereby informed that the screening test for the post of clerk on the establishment of the High Court of Gazetteer at Bombay Principal Seat at Bombay in schedule on tenth August दोन हजार पंचवीस from one P M to two P M. म्हणजे आपला पेपर आहे मित्रांनो दहा तारखेला, रविवार असेल कदाचित संडे असू शकतो. दहा तारखेला मित्रांनो आपला पेपर आहे आणि एक पासून म्हणजे मी मला माहित नाही बरं का कोणता वार आहे, जर दुसरा असेल तर क्षमा असावी, पण रविवार असेल असा माझा एक अंदाज, मला माहित नाही. तर लक्षात ठेवा एक तासाचा वेळ आहे. आणि ही ऑनलाईन टेस्ट सिरीज काय काम करणार आहे माहिती आहे का आपलं, तुमचा टाइम मॅनेजमेंट, तुमचा टाइम मॅनेजमेंट कसं होईल हे काम आपले ऑनलाईन टेस्ट सिरीज करणार आहे. आणि एक वाजल्यापासून दोन वाजता तुमचा पेपर आहे. Region wise at Mumbai, Thane, Kolhapur, Chhatrapati Sambhajinagar, Latur, Nanded, Ahmednagar, Jalgaon, Amravati, Yavatmal आणि नागपूर, म्हणजेच बारा ठिकाणी आपली परीक्षा या ठिकाणी होणार आहे. परीक्षा ऑफलाईन मध्ये होणार आहे. O M R sheet type परीक्षा असेल आपली, ऑफलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे. ऑफलाईनला एक तासात नव्वद म्हणजे साठ मिनिटांमध्ये नव्वद प्रश्न सोडवणे, it not a joke. कारण का प्रश्न इंग्लिशमध्ये सोडवायचे, आपल्याला अंडरस्टँड पण झाले पाहिजे. अभ्यासक्रमाविषयी मी संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ तुम्हाला उद्या किंवा परवा दिवशी देईन. अभ्यास कसा केला पाहिजे शेवटच्या दहा पंधरा वीस दिवसामध्ये, कोणते पुस्तक वाचावं किंवा कशावरती जास्त भर द्यावा याच्यावर संदर्भात माझं लेक्चर असेल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लेक्चर वेळच्या वेळ भेटत जातील. त्यानंतर त्यांनी काय सांगितलंय, फॉलोइंग सत्तावीस हजार नव्वद Enlisted candidates are requested to remain present for screening test for the post of clerk at the place mentioned against their respective name at column number four. मित्रांनो, कॉलम नंबर फोर मध्ये जातोय आपण. त्यांनी काय the reporting time at साडे अकरा एम शार्प. शार्प कोर्टाचं काम आहे, लक्षात ठेवा. शार्प साडे अकरा वाजता तुम्हाला सेंटरवरती हजर व्हायचे आणि साडे अकरा नंतर तुम्हाला आतमध्ये घेतलं जाणार. मग तुम्हाला प्रश्नपत्रिका वाटणं आहे, सीट नंबर जाणं आहे, बाकीच्या गोष्टी असणार आहेत. ते मी सगळं मार्गदर्शन करेन तुम्हाला, ती काळजी नका करू. ते सगळी माहिती तुम्हाला लेक्चरच्या माध्यमातून देईन. Okay, remain present of screening test of their own expense, म्हणजे स्वतःच्या खर्चाने यायचे, तुम्हाला कोर्ट पैसे देणार नाही, स्वतःच्या खर्चाने तुम्ही त्या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्टला यायचंय. The information in respect seat number, address of examination center will be communicated in hall ticket admit card. The hall ticket admit card will be published on the official website of High Court Bombay in due course. Okay, म्हणजे काय मित्रांनो, तुमचं हॉल तिकीट येणार आहे तुमच्या परीक्षेच्या चार पाच दिवस अगोदर. त्या हॉल तिकीटवर तुमचा रोल नंबर असणार आहे, तुमचा ऍड्रेस. सपोज आता मी सपोज मला सांगितलं का तुम्हाला नगरला सेंटर आले, नगरला आलं, पण नगरला कुठं आलं, न्यू आर्ट्स कॉलेज आले का दुसरं एखादं कॉलेज आले का एखादं इंजिनिअरिंग कॉलेज आले, हे कधी कळणार आहे तुम्हाला? परीक्षेच्या चार पाच दिवस अगोदर. हॉल तिकीट पण येणार आहेत आपले, सीट नंबर म्हणजेच ते सगळं ते हॉल तिकीटवरती मेन्शन असणार आहे. हॉल तिकीट कधी येणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलला अधिकृत माहिती देईलच, काय अडचण नाही. ज्याप्रमाणे तुम्हाला आज कळलं असेल का मी दहा दिवसापूर्वी सांगितलं होतं की दहा ऑगस्टला परीक्षा होणार आहे, दहा ऑगस्टलाच परीक्षा झाली. दहा दिवसापूर्वी सांगितलं होतं का दहा बारा ठिकाणी सेंटर असतील, दहा बारा ठिकाणी सेंटर आहेत. ओके, ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक दोन नावं दाखवतो. या ठिकाणी मूल विद्यार्थ्यांची नावं दिसत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांपुढं डिस्ट्रिक्ट ऑफ एक्झामिनेशन सेंटर दिसते. आता हे डिस्ट्रिक्ट ऑफ एक्झामिनेशन सेंटर ती पीडीएफ आहे, ती पीडीएफ मी संपूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे तुम्हाला ती लिस्ट भेटेल. आपलं नाव शोधायचंय, आपला रजिस्ट्रेशन I D शोधायचा आहे, आपला नंबर किती आहे, सिरियल नंबर शोधू नका, सिरियल नंबर वरती काही नाही, सिरियल नंबर वरती काहीच नाही, फक्त आपला रजिस्ट्रेशन I D काय, सी एल के काय आहे, आपलं नाव बरोबर आहे का, आणि आपल्याला डिस्ट्रिक्ट ऑफ एक्झामिनेशन सेंटर कोठे आहे. तुम्हाला सध्या फक्त एवढंच समजलंय का आपला जिल्हा कोणता आहे, याच्या पलीकडे काही समजलं नाही. तुम्हाला परीक्षेच्या ऑगस्टच्या फर्स्ट वीक मध्ये तुमचे हॉल तिकीट येतील, ऑगस्टच्या फर्स्ट वीक मध्ये आपले प्रवेशपत्र येतील, ते आल्यानंतर तुम्हाला तुमचं सेंटर एक्झॅक्ट सेंटर कुठं आहे हे समजणार आहे. आपला रिपोर्टिंग टाइम कधी असणार आहे, report get off get on get off time कधी असणार आहे, एक्झाम टाइम कधी असणार आहे, त्यानंतर इतर काही सूचना असतील त्या कधी असणार आहे, हे पण तुम्हाला समजेल. सध्या आपली परीक्षा ऑफलाईनच होणार आहे आत्ताच्या सध्या परिस्थितीनुसार. नंतर जर त्याच्यात काही बदल झाला तर मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देतच जाईन. पण लक्षात घ्या मित्रांनो, आपली परीक्षा दहा ऑगस्टला फिक्स झालेली आहे. आपापले जिल्हे पाहून घ्या, सेंटर पाहून घ्या, वेगवेगळे कोणत्या ठिकाणी काय आले आणि त्या तयारीमध्ये राहा. आणि आता कुठलाच लोड घेऊ नका, आता फक्त एक फक्त अभ्यास करा. आता कोणाला विचारायच्या भानगडीत पडू नका. मी आधी सांगितलं होतं कोणाला काही विचारू नका, मी तुमच्यासाठी भक्कम सांगायला माहिती, जी माहिती सांगतो तीच खरी झालेली. सांगितलं होतं दहा ऑगस्ट, दहा ऑगस्टला परीक्षा आहे. सांगितलं होतं बाहेर, परीक्षा बाहेर पण आहेत. ओके, आत्ताच मी सांगतो, आता तुम्ही काहीच विचारू नका कोणाला आणि कोणाला फोन करू नका, एस एम एस करू नका. तुम्हाला सांगतो हॉल तिकीट कधी येणार मी तुम्हाला सांगणार, बाकीची सगळी माहिती देणार. आता महत्वाचे अभ्यास, तर अभ्यासासाठी मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं आपली टेस्ट सिरीज तुमच्यासाठी मी घेऊनच आलेलो आहे. त्या टेस्ट सिरीज आपली संपत आलेली आज, परंतु मी याच्यानंतर आपली ही ऑनलाईन टेस्ट सिरीज नक्की जॉईन करा. टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी लिंक आहे, नंबरची, तिथं जा आणि तिथून मला मेसेज करा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता nine seven double six eight five three six या नंबरवरती जायचं, directly PhonePe Google Pay one fifty rupees करायचं आणि तुमचं नाव आणि जिल्हा मला टाकून द्यायचा. त्याच्यानंतर काही तासात तुमचं ऍडमिशन होऊन जाईल. कॉल पण करण्याची गरज नाही आणि एस एम एस पण करण्याची गरज पडणार नाही. ओके, तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो अतिशय महत्वाची दर्जेदार टेस्ट सिरीज हारदेज ऑनलाईन पोलीस अकॅडमीची. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो सर्वात महत्वाचं म्हणजे की आपल्या टेस्ट सिरीजचे अठ्ठावीस पेपर आजपर्यंत झालेले आहेत, फक्त दोन पेपर बाकी आहेत. कारण का आपल्या टेस्ट सिरीजचं नाव आहे मित्रांनो सुपर थर्टी बॅच आणि सुपर थर्टी बॅचचं वैशिष्ट्य आहे तीस पेपर आपण विद्यार्थ्यांना देतोय. आणि सुपर थर्टी का मी सुपर फिफ्टी टू थर्टी केली, कारण का एक्झाम लवकर होऊन पूर्वी एक्झाम थोडी विलंब झाला, कारण का वेटिंग क्लिअर व्हायचं काम चाललं होतं, त्याच्यामुळे काळजी करू नका. अजूनही एक्झाम बद्दल काही महत्वाचे अपडेट, महत्वाची माहिती असेल तर मी तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेल. क्षमा आपलं निश्चिंत राहा, काळजी करू नका. ओके, चालते मित्रांनो, आपण तुम्हाला अजून अजून देखील माहिती मी तुम्हाला याच्या माध्यमातून देईनच, काळजी कुठलीच करू नका. त्याचबरोबर मित्रांनो परीक्षा ही ऑफलाईनच होणार आहे आपली सध्या तरी. जर त्याच्यात काही नवीन बदल झाला किंवा काही अपडेटमध्ये काही चेंजेस झाला तर मी तुम्हाला नक्की सांगेल. तोपर्यंत पाहत राहा आपलं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा मित्रांनो, कारण का नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत देत असतो आणि ती तुम्हाला फायद्याची असते आणि फायद्याची जी असते तेच हारदे सर देत असतात. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, चालेल, अभ्यास करा व्यवस्थित. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो मित्रांनो. जय हिंद, जय भारत. ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजला प्रवेश करायचा आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माझा नंबर आहे तिथं मला मेसेज करायचा. सांगितलेली प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेनुसार तुम्ही प्रवेश करून घ्या. ओके, ठीक आहे, धन्यवाद. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन.